नमस्कार, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हा सर्वांना महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची खूप सारी डेफिशियन्सी जो निर्माण होते, आता कॅल्शियमची कमतरता होत जाते जसं जसं वय वाढते तसं तसं. त्यामुळं काय होतं आहे, ऑस्टिपोरोसिसची समस्या आहे ती महिलांमध्ये खूप जास्त प्रमाणात वाढते. शरीरातली 99% जे कॅल्शियम आहे ते आपल्या हाडामध्ये असते. जसे की आपल्या घरात स्पंज आपण वापरतो तसं आपल्या शरीराच्या हाडामध्ये स्पंज असतात. तर तरुण वयात हाडे खूप मजबूत असतात. महिलांमध्ये इस्ट्रोजन या हार्मोन्समुळे हाडे जे आहेत ना ते कमजोर होत जातात, त्यामुळे कॅल्शियमची मात्रा कमी कमी होत जाते, त्यामुळे ऑस्टिपोरोसिसची बिमारी होण्याचा धोका निर्माण होते. मग ही वयाच्या 30 ते 40 या वर्षामध्ये निर्माण होण्याचा धोका जास्त असतो. तर रोज आपल्याला किती कॅल्शियम पाहिजे तर ते आपल्या वयानुसार ठरते. तर 10 ते 18 वर्षे वयोगटामध्ये आपल्याला दररोजचं 800 mg caffeine per day लागते. त्याच्यानंतर 19 ते 50 वर्षामध्ये 1000 mg calcium per day लागते आपल्याला. प्रेग्नेंट महिलांना तेच कॅल्शियमची गरज 1200 mgपर्यंत जाते आणि मॅनॉपॉज पिरियडमध्ये महिलांसाठी 1200 mgची पर डेची रिक्वायरमेंट असते. मग हे आपल्याला कॅल्शियम कुठून भेटते? कोवळ्या उन्हातून, आहारातून, याच्यातून भेटत असते. पण जर तिथून भेटत नसेल तर मग आपल्याला सप्लिमेंट घ्यावं लागते. तर त्याच्यासाठी आपल्याकडे एक न्यूट्रिशन आहे हर्बल लाईफ कॅल्शियम. तर त्यामध्ये 60 गोळ्या असतात. सकाळ संध्याकाळ अशा 2 गोळ्या जर घेतल्या आपण तर एका गोळीमध्ये 400 mg calcium असते. तर आपल्याला 1000 mg 1200 mgपर्यंत कॅल्शियमची गरज असते. तर ती ह्या कॅल्शियम गोळी वापरल्यामुळं आपली जी कमतरता आहे ती पूर्ण होऊन जाते. मग या प्रमाणात जर आपण कॅल्शियम घेतलं तर आपले हाडे मजबूत आणि स्वस्थ राहतील. तर नक्की.